चार गुन्हे करणारा आरोपी 24 तासात अटक. जुना एम्प्लॉयमेंट चौकातील दुकाने फोडणारा सराईत गुन्हेगाराला शहर गुन्हे शाखेने 24 तासात अटक केली. कुमार विजयन, वय 55, राहणार मूळगाव थुडियलूर, जिल्हा कोईमतूर, राज्य तमिळनाडू, सध्या KR पूल मार्केट फुटपाथ, बेंगलूर, कर्नाटक असे अटक करण्यात आलेल्यांचं नाव आहे. शहरातील जुना एम्प्लॉयमेंट चौकातील रोहन अपार्टमेंट परिसरातील चार दुकानं अज्ञात चोरट्याने फोडून खळबळ माजवली होती. त्याचा तपास शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी करून अवघ्या 24 तासात आरोपीला अटक करण्यात यश मिळवलं. त्याच्याकडून रोकड, एक लहान व मोठा स्टीलचा रॉड, स्क्रूड्रायव्हर आणि तुटलेले कुलूप असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ही कामगिरी शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सतीश काटे, अविनाश पाटील यांनी यशस्वीपणे पार पाडली. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.